तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर Sabudana vada म्हणलं की आपल्याला पहिलं आठवतं ते म्हणजे उपवास. आपल्या घरी आहे ना फक्त साबुदाणे वडे उपवासालाच बनवले जातात. पण आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलोय की इथे गेल्या 15 वर्षापासून साजूक तुपातले साबुदाणे वडे बनवले जातात. खरं तर Sabudana vada हा रोज खायचा प्रकार जरी नसला तरी हिंदवी स्वराज्य यांनी त्यांच्या विशेष चवीमुळे कित्येकांना ते रोज खाण्याची सवय लावली आहे. उपवासाला तरी ते तुफान गर्दी असते. यांनी हा प्रकार एवढा प्रसिद्ध केला की हा Sabudana vada हा 12ही महिने खायचा पदार्थ नसला तरी 12ही महिने खाण्याचं ट्रेंडच यांनी चालू केलंय. तर आपण यांचा हा सुप्रसिद्ध असा Sabudana vada आज ट्राय करणार आहोत. बनवण्याची जागा जरी एवढी हायजेनिक नसली तरी ते म्हणतात ना, जेवढी जागा कळकट्ट तेवढी चव अप्रतिम. तर आपण आज तेच बघणार आहोत, खरंच यांची चव अप्रतिम आहे का? तर चला ट्राय करून बघूया. तर यांच्या या प्लेटमध्ये त्यांनी 2 जम्बो साईजचे आपल्याला साबुदाणे वडे दिलेत. साबुदाणा वड्याची साईज खूप मोठी आहे, 60 रुपये प्लेट अशी यांची किंमत आहे. तर आपली प्लेट आलेली आहे, तर प्लेटमध्ये काय काय दिले आपण बघू. तर 2 जम्बो साईजचे त्यांनी वडे दिलेत. यांचा वडा एकदम वरून खुसखुशीत आणि आतून मऊ आहे आणि त्याच्यासोबत त्यांनी शेंगदाणा आणि काकडीची दही शेंगदाणा आणि काकडीची कोशिंबीर दिली, सोबत मिरचीचा ठेचा दिलाय. ट्राय करून बघूया. तर यांनी ठेचा आणि कोशिंबीर सोबत घेऊ. यांचा वडा वरतून एकदम खुसखुशीत दिसतोय. तर पहिल्या घासामध्ये समजतंय की यांचा वडा एकदम वरतून असा खुसखुशीत वडा आहे आणि आतून एकदम मऊ. तर ही एक यांची गोष्ट मला चांगली वाटली. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की हा जर वडा तुम्ही ओपन करून बघितला तर यामध्ये यांनी बटाट्याचा वापर अजिबात केलेला नाही. अख्खा त्यांनी पूर्णपणे साबुदाणा, शेंगदाणा आणि हिरव्या मिरचीपासून वडा बनवलाय. तर अजून एक मला यांची गोष्ट आवडली नाही ती म्हणजे आतून यांचा वडा एकदम असा चिकट आहे, त्यामुळे खाताना थोडीशी चिंगम सारखं वाटतंय. तर मला तरी टेस्ट ॲव्हरेज वाटली. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण यांच्या ओनर सोबत पण बोलणार आहोत की
तर मित्रांनो, हे आहेत हिंदवी स्वराज्य साबुदाणा वड्याचे ओनर. तर त्यांना आपण विचारूया. तर नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुमचं नाव काय आहे?
सुधीर शेवाळे.
तर काका, आपण हे कधी चालू केलं आपण?
साधारण 15 वर्ष झाली आपल्याला चालू होऊन.
15 वर्ष झालं.
हो.
तर आपल्याला आपल्या चवीचा राज काय आहे की?
चवीचा राज असं म्हणण्यापेक्षा कसं आहे की आपलं पहिल्यापासून एक तर एक त्याचं मिश्रण आणि त्याच्या क्वालिटीमध्ये काही चेंज नाही केलेली पहिल्यापासूनच.
हां. आणि आपण वडे प्रॉपर तुपामध्ये तळतो?
हो, प्रॉपर तुपामध्ये दोन्ही असतात त्यामध्ये. म्हणजे आपलं साजूक तूप आणि आपलं रेग्युलर जे तूप आपण घरात वापरतो, याचं वनस्पती तूप, याचं ते मिश्रण आहे.
ओके.
हो.
आणि आपल्या वड्याची प्राईस किती आहे?
प्राईज आता 60 रुपये प्लेट आहे. एका प्लेटमध्ये दोन वडे असतात.
दोन वडे. आणि आपण जेव्हा चालू केलं होतं तेव्हा आपल्या वड्याची प्राईस किती होती?
तेव्हा 30 रुपये प्लेट होती.
30 रुपये प्लेट.
हां, साधारणतः 15 वर्ष झाली त्या गोष्टीला.
पुणेकरांचा तुम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हो, जरूर मिळतोच आहे.
ओके, धन्यवाद काका.
Welcome.
तर मित्रांनो, हे होतं हिंदवी स्वराज्य साबुदाणा वडे. मला तर यांची टेस्ट ॲव्हरेज वाटली. यांच्या वड्यापेक्षा यांचा ठेचा आणि कोशिंबीर खूप भारी आहे. जर तुम्ही कधी JM रोडला आलात तर यांचे वडे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजा करा. धन्यवाद.